आज सकाळपासून कोयनेतून विसर्ग वाढवलाय. कृष्णेची पाणी पातळी वाढणार, नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा. शिरोळ तालुक्यात कालपासून पावसानं विश्रांती घेतली असली कोयना धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे आज गुरुवारी सकाळी 6 वाजल्यापासून कोयना धरणातून विसर्ग वाढवण्यात आलाय. यामुळे कृष्णेच्या पाणी पातळीत आणखी वाढ होणार असल्यानं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आज गुरुवारी सकाळी 6 वाजल्यापासून कोयना धरणातून 33,050 क्युसेक प्रतिसेकंद विसर्ग करण्यात येतोय. कोयना धरणात सध्या एकूण 103.40 TMC पाणीसाठा झालाय. धरण 98.24% भरलाय. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज गुरुवारी सकाळी 6 वाजता धरणाचे 6 वक्र दरवाजे 3.5 फुटांनी उघडून धरणातून 30,950 क्युसेक विसर्ग व धरण पायथा विद्युतगृहामधील 2100 क्युसेक असा एकूण 33,050 क्युसेक प्रतिसेकंद विसर्ग करण्यात येतोय. धरण पाणीसाठ्यात वाढ होत राहिल्यास विसर्गामध्ये आणखी वाढ होत राहणार आहे. धरणातील या विसर्गामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णेच्या पातळीत पुन्हा आणखी वाढ होणार आहे. दरम्यान कृष्णेची पाणी पातळी वाढणार असल्यानं नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. शिरोळ तालुक्यात सध्या कृष्णा, पंचगंगा, दूधगंगा, वारणा आदी नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडलंय. बहुतांशी लहान धरणं 100% भरली आहेत, तर मोठी धरणं 97 ते 98% भरली आहेत. वारणा चांदोली धरण 96.71% भरलंय. यातून 3855 क्युसेक विसर्ग सुरू आहे. राधानगरी धरण 99.49% भरलंय. याचा एक स्वयंचलित दरवाजा उघडला असून यामधून 2928 क्युसेक विसर्ग सुरू आहे. दरम्यान अलमट्टी धरणातून 1,75,000 क्युसेक विसर्ग करण्यात येतोय. ही दिलासादायक बातमी असल्यामुळे शिरोळ तालुक्यातील पूरस्थिती नियंत्रित होण्याची शक्यता आहे. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.